आजच्या धावपळीच्या जगामध्ये हरवलेला संवाद म्हणजेच नात्यांना उजाळा देण्याची गरज आहे. त्यासाठी आपण काही लघुकथा पाहणार आहोत, त्या नक्कीच शेवटपर्यंत ऐका. तुम्हालाही जीवनामध्ये जे चुकतंय त्याची जाणीव होईल. पहा, आजच्या काळात कुटुंबात एकत्र राहूनही लोक बोलायला विसरलेत. मोबाईल, करिअर, सोशल मीडिया यामुळे अनेक अशी नाती आहेत जी दुरावली गेली आहेत. एका मध्यमवर्गीय कुटुंबाची गोष्ट आहे. पहा, वडील निवृत्त झालेले, आई गृहिणी, मुलगा नोकरीवर आणि मुलगी शिक्षण घेत आहे. घरात सगळे काही आहे, पण कोणीही कोणाशी बोलत नाही. वडील दररोज मुलाला बोलवतात बोलण्यासाठी, पण मुलगा वेळच नाही म्हणून टाळतो आणि निघून जातो. नात्यांची दुरावलेली अवस्था. जेवताना सगळे टेबलावर बसतात, पण प्रत्येकजण आपापल्या मोबाईलमध्ये गुंग असतो. आई बोलायचा प्रयत्न करते, पण तिला कोणी प्रतिसादच देत नाही. हळूहळू वडील आणि आई हे एकटे पडतात. कुटुंब असूनही संवाद कुठेतरी हरवलेला आहे असं वाटतं ना. वळण मग काय वळण घेतं यातून? एका दिवशी वडिलांची तब्येत बिघडते, हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागतं. डॉक्टर सांगतात, यांना आजार नाही, एकटेपणा आणि मानसिक तणाव आलाय. मुलगा चकित होतो, आई बाबा तर माझ्यासोबतच राहतात, मग एकटेपणा का आला? पण त्याला मग नक्कीच जाणवतं की शरीर जवळ असलं तरी मन मात्र दूर गेलेली आहेत. आपण आपल्या आईबाबांसाठी वेळ देत नाही. भावनिक जाणीव व्हायला लागते. मग हॉस्पिटलच्या बेडवर वडील मुलाचा हात धरून म्हणतात, बाळा, आम्हाला तुझ्या पैशांची गरज नाही, आता आम्हाला फक्त तुझे दोन शब्द, 2 मिनटं, एक हसू हवं होतं. मुलाच्या डोळ्यात पाणी येतं. त्याला लक्षात येतं की करिअर मिळवताना तो स्वतःची असलेली ममतेची नाती हा कुठेतरी गमावत चाललेला आहे. त्याच्या लक्षात त्याची चूक येते. नंतर काय बदल करायचा हे देखील तो ठरवतो. घरी आल्यानंतर मुलगा दररोज आईवडिलांसोबत वेळ घालवतो. जेवताना मोबाईल बाजूला ठेवतो, गप्पा मारतो. मुलगीसुद्धा कुटुंबासोबत वेळ द्यायला लागते. हळूहळू घरात पुन्हा हसू, संवाद आणि नात्यांचा एक उबदारपणा परत यायला लागतो. हाच तर प्रेमळ नात्यांचा आभास असतो आणि हा प्रत्येकाला अनुभवायचा असतो, प्रत्येकाला हवा हवासा वाटतो. पण आजच्या जगामध्ये खरंच आपण या गोष्टी खरंच इतक्या शक्य करतो का? शेवटी मुलगा आपल्या सर्वांना, प्रेक्षक वर्गांना हेच उद्देशून सांगतो की आयुष्यात पैसा, यश, करिअर सगळं मिळवता येतं, पण वेळ आणि नाती ही हरवली ना की ती परत मिळवता येत नाही. म्हणून थांबा, बोला आणि आपल्या जवळच्या लोकांसोबत जगा. आयुष्य हे आपल्या लोकांसोबत जगण्यासाठी आपल्याला मिळालं आहे. यातून मुख्य संदेश म्हणजे नाती पैशांनी नाही, संवादाने जगतात. आपल्या प्रियजनांसाठी नक्कीच वेळ काढा, नाहीतर वेळ ही तुमच्या हातातून कधी दूर निघून जाईल आणि अशामुळे तुमची नाती देखील कधी दुरावली जातील हे देखील तुम्हाला लक्षात येणार नाही. मग अशी दुरावलेली नाती पुन्हा जवळ करणं खूप कठीण होऊन जातं.
आपण काही लघुकथा देखील पाहणार आहोत. पहा, वृद्धाश्रम. मुलगा मुलगी करिअरमध्ये व्यस्त असतात, आई वडील घरी एकटे. त्यांना वृद्धाश्रमात ठेवले जाते कारण त्यांच्यासाठी वेळच नाही. मुलाला कळतं की मुलांशिवाय घर नाही, पण आई वडिलांशिवाय माणूसही नाही. मुलगा त्यांना परत घरी आणतो. यातून एकच संदेश आहे पहा, आई वडिलांना वेळ द्या, कारण त्यांचं आयुष्य हे आपल्यासाठीच आहे. त्यांनी संपूर्ण आयुष्य आपल्या करिअर घडवण्यासाठी घातलेलं असतं. दुसरी कथा म्हणजे मोबाईल विरुद्ध माणूस. पहा कसं आहे ते. प्रत्येक वेळेस, प्रत्येक जेवण, प्रत्येक क्षणी घरातले लोक मोबाईलमध्ये असतात. एका आजारी आजीचं बोलणं ऐकू येत नाही कोणाला. सगळे स्क्रीनमध्ये बिझी असतात. आजीचं निधन झाल्यावर सर्वांना अपराधी वाटतं. सगळे ठरवतात की मोबाईल बाजूला ठेवून कुटुंबासोबत वेळ घालवायचा. संदेश, नाती ऑनलाईन नाही तर प्रत्यक्षात जगायची असतात. हाच यातून एक छोटासा आपल्याला मेसेज मिळतो आहे. पुढची कथा पहा, स्वप्न आणि वास्तव. बाप शेती करून मुलाला खूप शिकवतो, स्वतःचे स्वप्न बाजूला ठेवतो, कष्ट करतो. मुलगा मोठा होऊन चांगली नोकरी, चांगल्या पदावर जातो, पण वडिलांना मात्र कमी लेखायला लागतो. वडिलांचा त्याग लक्षात आल्यानंतर मुलाला खूप अपराधी वाटतो. तो वडिलांना मान द्यायला लागतो, स्वतःपेक्षा त्यांना मोठं मानतो. संदेश हाच आहे की शेवटी नाती पैसा नव्हे तर त्यामागचा त्याग, हा त्यागावर उभे राहणारे जे आपले आईवडील असतात त्यांचं कर्तृत्व महत्त्वाचं असतं. पुढची कथा म्हणजे आईचा वाढदिवस. मुलं आईचा वाढदिवस नेहमीच विसरतात, पण सोशल मीडियावर मात्र फ्रेंड्सना शुभेच्छा देतात. आई शांत राहते, पण मनात दुःख. एका लहानशा पत्रातून मुलांना जाणवतं की आईचं महत्त्व ते विसरले. ते पुढच्या वेळेस मोठ्या आनंदाने आईचा दिवस, वाढदिवस हा साजरा करतात. संदेश हाच आहे की आईवडिलांचा दिवस हा रोज असतो, तो कधीही विसरायचा नसतो. त्यांचं कर्तृत्व हे आपल्यासाठी संपूर्ण आयुष्यभर त्यांनी वेचलेलं असतं. पुढची कथा म्हणजे थांबलेलं पत्र. बहीण भावाला पत्र लिहिते, पण तो कधी वाचायला वेळ देतच नाही. तो फक्त करिअरमध्ये व्यस्त असतो. बहिणीचं लग्न झाल्यावर त्याला पत्र मिळतं, त्यात तिचं प्रेम, आठवणी. त्याला जाणवतं की काही क्षण परत येत नाहीत, पुन्हा मागे जाता येईल का? संदेश हा वेळेवर दिलेली साथच खरं नातं जपते. निघून गेलेली वेळ कोणीही माघारी आणू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक वेळेला महत्त्व द्या, त्या वेळेनुसार त्या नात्याला जपायला शिका. मित्रांनो, या छोट्याशा लघुकथा तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद. हाच माझा THOUGHTS हा चॅनेल आहे, जो तुम्हाला प्रेरणादायी कथा, जीवनमूल्य आणि नात्यांवर आधारित अनेक असे व्हिडिओ तुम्हाला नेहमीच ऐकायला मिळतात. अशा आणखी नवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हाच अशा नवीन विचारांना घेऊन, कथेला घेऊन भेटूया सुंदर कथेत. तोपर्यंत धन्यवाद. नमस्कार.